इकडे नाव लिहा.
नाव द्या.
हे आलेलं टायमिंग नाव टाक.
कुठला विषय होता?
सगळेच विषय,
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते. 4 दिवस वादळ झाले, या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात.
आहेत लोक आहेत सगळे.
आम्ही 12-12, 1-1 वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत,
सगळीकडे विषय. तुमचा डीवायचा काल तीरचा फोन बंद होता.
नाही, ते चालतं ते.
वाशिम बरोबर. 4 दिवस झालं कोणाचं तरी
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथले पण लँडलाईन
बरं फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती आहे ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा, 10चा आहे का 9:30चा आहे?
10चा आहे का 9:30? तुम्हीच सांगा. नाही, कितीचा आहे तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
किती आहे? तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही.
हा
10चा तुमचा.
नाही नाही नाही, 9:30.
9:30चा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
हा, फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतो.
काय करते या
मी होय AC साहेब, 9:30चा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
10चा आहे. 10 10
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर 10चा.
नीट माहिती घ्या.
हो सर, 10चा 10 10 10 पर्यंत.
10-10 पर्यंत येऊ शकतात का? झाली 10-10, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी 10-10 पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा. जा तुम्ही सांगितलं,
आम्ही वैतागलो बघा तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला मग?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MSCB पण आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
नाही, उचलला नाही तुमचा फोन.